नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर आहे 7025 रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, अवकालेली 4000 क्विंटल, जास्तीत दर 7485 रुपये क्विंटल. भद्रावती चंद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, अवकालेली 635 क्विंटल, जास्तीत दर 7275 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जात आहे LRA मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, अवकालेली 600 क्विंटल, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7455 रुपये क्विंटल.